हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळी? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण जगातील पर्वतरांगा व त्यांचे देश हा टॉपिक पाहणार आहोत. त्यात जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर विषयाचं नाव आहे जगातील पर्वतरांगा व त्यांचे देश. तर प्रथम आपण पाहूया हिमालय. तर हिमालय हे भारत, नेपाळ, भूतान, चीन व पाकिस्तानमध्ये आहे. Countries Argentina, Chile, Peru, Bolivia, Ecuador, Colombia, Venezuela. Rockies America व Canada. Great Dividing Range Australia. Trans Antarctica पर्वत तर अंटार्क्टिका येथे आहे. पुढे पाहूया आल्प्स पर्वतरांगा Austria, France, Germany, Italy, Liechtenstein, Slova Slovenia आणि स्वित्झर्लंड येथे आहे. उरल पर्वत रशिया व कझाकिस्तान. ॲपलाचिन पर्वत अमेरिका व कॅनडा. ॲटलास पर्वत मोरोक्को, अल्जेरिया, ट्युनिशिया. पुढे पाहूया Caucasus Russia, Georgia, Azerbaijan. Western Ghat Bharat. स स्कॅन्डिनेव्हिया स्कॅन्डिनेव्हियन पर्वत नॉर्वे, स्वीडन आणि फिनलँड येथे आहे. हिंदुकुश पर्वत अफगाणिस्तान व पाकिस्तान येथे आहे. चला आता फ्रेंड्स, थांबूया इथेच. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.